डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. सन्माननीय प्रमुख, उपस्थित शिक्षकगण, पालकवर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज आपण सर्वजण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती सा जयंती साजरी करण्यासाठी येथे एकत्र आलो आहोत. हा केवळ एक सामान्य उत्सव नाही, तर एका महान विचारवंत, समाजसुधारक आणि भारतीय संविधानाचे शिल्पकार यांना कृतज्ञतेने अभिवादन करण्याचा दिवस आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ एका समाजाचे नेते नव्हते, तर ते संपूर्ण मानवजातीसाठी प्रेरणास्थान होते. त्यांनी आयुष्यभर अन्याय, विषमता, अज्ञान आणि अंधश्रद्धांविरुद्ध लढा दिला. त्यांनी शिक्षणाला शस्त्र बनवले आणि म्हणाले, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. त्यांचे जीवन म्हणजे संघर्ष, आत्मविश्वास आणि यश यांचा संगम आहे. बालपणात मोठ्या अडचणींना सामोरे जात त्यांनी शिक्षणाचा मार्ग न सोडता उच्च शिक्षण घेतले. कोलंबिया विद्यापीठ आणि लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स येथून त्यांनी डॉक्टरेट मिळवली. हा एक अभिमानाचा विषय आहे की अशा परिस्थितीतूनही त्यांनी ज्ञानाच्या शिखरावर झेप घेतली. भारतीय संविधानाचा मसुदा तयार करताना त्यांनी सर्व भारतीयांसाठी समानता, स्वातंत्र्य आणि बंधुता यांची मूल्ये लागू केली. आज आपण त्या लोकशाहीमध्ये मुक्तपणे विचार मांडू शकतो. त्या पायाभूत मूल्यांचा पाया बाबासाहेबांनी घातला आहे. बाबासाहेबांचे विचार आजही तितकेच प्रासंगिक आहेत. सामाजिक न्याय, महिला महिला हक्क, शिक्षणाचा प्रसार आणि धर्मनिरक्ष निरपेक्षतेचा आधार हे त्यांच्या विचारांचे मूळ आहे. चला, आजच्या या पवित्र दिवशी आपण ठरवूया की बाबासाहेबांचे विचार आणि मूल्ये आपण जीवनात उतरवू. त्यांच्या कार्याला खरी श्रद्धांजली हीच असेल की आपण शिक्षित, सजग आणि सामाजिकदृष्ट्या जबाबदार नागरिक बनू.